जय भीम मित्रांनो. तर पाहूया पुढचा भाग. संवैधानिक नैतिकता ही काही स्वाभाविक प्रवृत्ती नाही. ती उत्क्रांत व्हावी लागते, विकसित करावी लागते. आम्हाला याची जाणीव असावी की आमचे लोक अजूनही नैतिकता शिकले नाही. आपल्या लोकांनाही नैतिकता शिकवण्याची गरज आहे, कारण भारतीय समाज हा मुळातच अलोकशाहीवादी आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाचे स्वरूप निर्धारित करण्याचे उत्तरदायित्व विधानमंडळावर सोपवणे सुज्ञपणाचे होणार नाही आणि संविधानात त्यांच्या समावेशाचे हेच योग्य समर्थन होय. या संविधानाच्या मसुद्यावर घेतलेला गेलेला प्रतिनिधित्व करीत नाही. नवीन संविधान हे प्राचीन भारताच्या राज्याच्या प्रारूपानुसार निर्मित व्हावयास हवे होते असे म्हटले जाते. या संविधानात पाश्चिमात्य सिद्धांताचा समावेश करण्याऐवजी नवीन संविधान हे ग्रामपंचायत आणि जिल्हा पंचायतीच्या पायावर विकसित करावयास पाहिजे होते. येथे असेही काही लोक आहेत की ज्यांनी अत्यंत टोकाची भूमिका स्वीकारली आहे. त्यांना केंद्रीय आणि प्रांतीय शासनच नको आहे. त्यांना भारतात फक्त अनेक ग्रामशासनाचा समावेश असावा असेच वाटते. भारतीय बुद्धिवंतांचे ग्रामीण समुदायाविषयीचे प्रेम कदाचित करुणाजनक नसेलही, पण असीम मात्र आहे. याचे कारण कदाचित मेटकॉफने या ग्रामांची लहान लहान प्रजासत्तके म्हणून केलेली अवास्तव व किळस आणणारी स्तुती असेल. त्याने असे म्हटले आहे की त्यांना जे हवे आहे ते सर्व काही त्यात आहे आणि ते परकीय संबंधापासून पूर्णतः मुक्त आहेत, स्वतंत्र आहेत. या ग्राम समुदायाचे अस्तित्व, प्रत्येक ग्रामाचे वेगळे लहान लहान राज्याच्या स्वरूपात अस्तित्व हे स्वतःच मेटकॉफच्या मते कोणत्याही इतर कारणाच्या तुलनेने भारतीय लोकांचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे कारण होय. इतक्या क्रांत्या झाल्या की इतकी परिवर्तने त्यांच्यावर लादण्यात आली, खूप काही त्यांना भोगावे लागले, तरीही ही व्यवस्था त्यांच्या सुखाला, आनंदाला पूरक पोषक अशी आहे. स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाच्या त्यांच्या सुखाला, आनंदाला पूरक पोषक अशी आहे. जेथे काही शिल्लक राहिले नाही त्याही स्थितीत हे ग्राम समुदाय जिवंत राहिले, याविषयी शंकाच नाही. परंतु ज्यांना या ग्राम समुदायाचा अभिमान वाटतो त्यांना या ग्राम समुदायाने देशाचे भवितव्य निर्धारित करण्यात कोणती आणि किती नगण्य भूमिका बजावली याची तीळमात्र चिंता नाही. याचे वर्णन स्वतः मेटकॉफनेच केले आहे. तो स्वतः म्हणतो, राजघराण्यानंतर राजघराण्याचे पतन झाले, क्रांतीनंतर क्रांती झाली. हिंदू, पठाण, मोगल, मराठे, शीख आणि इंग्रजांनी क्रमाक्रमाने या देशावर राज्य केले, तरीही ग्राम समुदाय जसेच्या तसेच राहिले. संकटसमयी त्यांनी स्वतःला शस्त्रसज्ज केले, मजबूत तटबंदी उभारली.
शत्रू सैन्याचा संपूर्ण देशात संचार होत होता, तेव्हा या ग्राम समुदायाने आपली माणसे, आपली गुरेढोरे या चार भिंतीच्या आत घेतली आणि शत्रूला त्यांच्या सैन्यात कोणताही उपद्रव न होता, कोणताही प्रतिकार न करता मुक्त संचार करू दिली. ग्रामीण समुदायाने राष्ट्राच्या इतिहासात अशा प्रकारची भूमिका बजावली याची ज्यांना जाणीव आहे ते याविषयी कोणता अभिमान बाळगतील? एवढ्या सर्व संकटातून ते जिवंत राहिले ही कदाचित वस्तुस्थिती असेल, परंतु फक्त जिवंत राहण्याला काहीही मोल नाही. प्रश्न असा आहे की ते कोणत्या पातळीवर जिवंत राहिले? माझी अशी धारणा आहे की या ग्राम प्रजासत्ताकामुळेच भारताचा विनाश ओढवला आहे. म्हणून मला याचे आश्चर्य वाटते की जे प्रांतवाद आणि जातीवाद यांचा निषेध करतात तीच मंडळी ग्राम गौरवार्थ पुढे येत आहेत. ग्राम काय आहे तर टोकाच्या स्थानीयवादाचे डबके आहे. अज्ञान अंधाराची कोठडी आहे. संकुचित कुजलेली मनोवृत्ती आणि जातीवादाचे माहेरघर आहे. मला याचा आनंद वाटतो की संविधानाच्या मसुद्यात ग्राम या एककाला तिलांजली देण्यात आली असून व्यक्तीला एकक मानण्यात आले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.